व्हरायटी विरांगला तगडं मार्केट आहे बाकीच्या व्हरायटी आहे पेक्षा.
विरांग. हा मग बाकीच्या व्हरायटीपेक्षा चांगला आहे.
कोणत्या गावचे? किती कॅरेट आहे गाडी?
साठ कॅरेट आहेत.
सिंगल वक्कल आहे का?
सिंगल वकल आहे.
किती लावेल आहे प्लॉट?
प्लॉट आहे एखादा एकर.
एक जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल. तर आज आहे पंचवीस डिसेंबर दोन हजार चोवीस आणि सकाळचे वाजले सात. सकाळी सकाळी मार्केटमध्ये आहोत आणि जे खोरी आणि जे मार्केट बघताय तुम्ही मित्रांनो, ते khorifata येते, khorifata येथील मार्केट आहे जे की नाशिक जिल्ह्यामध्ये आणि सकाळी सकाळीचे मार्केट चालू असतं. बाकीचे जे टोमॅटो मार्केट आहे ते दुपारनंतर चालू असतात. तर असं या खोरी फाट्याचं स्पेशल आहे. बाकी इथं लाल माल जास्त चालतो, पूर्ण पिकेल तांबटा चालतो इथं. तर आजचे जे मार्केट आहे आणि ते वीस किलोसाठी जे काय भाव आहे ते आपण जाणून घेणार आहोत. ते बघण्यासाठी कंटिन्यू राहा, शेवटपर्यंत बघत राहा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाऊया, जाणून घेऊ आजचे बाजार भाव वीस किलोसाठीचे. तिथं गाड्या वगैरे आहे मित्रांनो, बाकी लिलाव वगैरे झाला आहे काही गाड्यांचा, काही गाड्यांचा भाव वगैरे झाला आहे आणि त्या खाली करण्यासाठी गेले. लवकर मार्केट चालू होतं, सहालाच, सहा वाजेलाच मार्केट चालू होतं. तर बघू मार्केटचं काय भाव काय आज वीस किलोसाठीचे. काय भाव दिला आपण?
चांगला माल, एक नंबर माल.
हो,
पाचशेचा.
पाचशे दहा. हे काय बारीक चालू आहे का?
फाईल हे गोल्टी आहे.
गोल्टी
दीडशे रुपये.
गोल्टी दीडशे. कोणती व्हरायटी?
एकवीस चौऱ्याहत्तर.
एकवीस चौऱ्याहत्तर. चालते की हिवाळ्यात चांगली?
हो, गणपतीचे लागण आहे ना ऑगस्ट महिन्याचे, चांगलं चालत आहे.
किती महिने झाले आता? तीन एक महिने झाले का?
हा, तीन महिने झाले.
कसं आहे प्लॉट सध्या?
मस्त प्लॉट आहे.
अजून चालेल का?
अजून महिनाभर चाललं पाहिजे.
हा ना. हे किती दिवसाचा माल आहे? स्पॉट आले ना वरती?
हे ते हे पहिले खुड्याचं आहे ना, हे दुसरी प्लॉट आहे ना, ते आता चालू होईल.
हां हां. किती दिवसानंतर कुठं होते? म्हणजे आठ दिवस.
लगेच आठ दिवसानंतर. थंडीमुळं पिकत नाही ना ते.
टाईम लागतो का जास्त? टाईम जातो ना जास्त
टाईम जास्त जातो ना.
पिकवायला का?
हो, थंडीमुळं पिकत नाही. कडक
कच्चा माल, कच्चा माल नाही चालत नाही मार्केटला,
नाही चालत. लाल माल, लालच माल पाहिजे, पूर्ण लाल.
पूर्ण लाल. याच्या अगोदर काय भाव दिलात?
काल साडेपाचशे,
आज
आज पाचशे.
थोडा फरक आहे
हा, थोडा फरक झाला. आज भाव काही जास्त आहे ना.
हा हा, त्यामुळं चालतंय. धन्यवाद. काय भाव दिला मित्र?
भाव नाही ना अजून लावला.
नाही का? कोणती व्हरायटी?
काय ती दोन तीन व्हरायटी नुसते.
दोन तीन वक्कल आहे का एकत्र? मीडियम माल आहे का सगळा?
हा, मीडियम आता नवीन माल नाही आला.
सगळा शेवट चालू आहे का?
नवीन पट्टा आता इकडे चालू झाला.
कुठं कुठं चालू झाला?
नवीन पट्टा आता इकडचा साडे इकडचा. आपल्याकडे नवीन माल संपत आले आता. आता हे शेवट शेवटचे खुडे आपले.
दोन दिवसा याच्या अगोदर काय भाव दिले होते?
त्या अगोदर जायचे चारशे साडेचारशे मागच्या खुड्याला आलो होता.
काय भाव दिला मित्र?
मला माहित आहे, त्यांनाच माहिती आहे.
कोणाला माहिती? गाडी मालक.
पुढे आहे.
किती कॅरेट आहे गाडी? सत्तर. कोणती व्हरायटी?
ही योगी पस्तीस आहे का?
योगी पस्तीस. ओके, कोणत्या गावचे?
चिमनपाडा, नानाशी चिमनपाडा.
कोणता? मनाशी.
हां.
काय भाव दिला मित्रा? काय भाव दिला टमाटे?
साडेतीनशे रुपये.
साडेतीनशे. हा पूर्ण लाल माल काय?
हा माल.
त्यावर कमी झाला काहींच चांगला गेला पाचशे पर्यंत.
नाही, काय मार्केटचं कसं आता वातावरण खराब झालं ना.
हा, त्यामुळं मार्केट कमी झालं.
हा, त्यामुळे आज क्रिसमस नाताळ पण आहे, घेणार थोडे कमी पडले आज, काही व्यापारी आले नाही.
त्याच्या अगोदर काय भाव दिला? हा, त्याच्या अगोदर काय भाव दिला?
आधी का चालू होता, कालचा माल पाचशे रुपये दिला होता, हाच माल.
हाच माल.
हा,
कोणती व्हरायटी?
वीस अठ्ठेचाळीस.
थंडीमध्ये चालते का?
हा, थंडीमध्ये चालतंय ना.
किती दिवसाचा प्लॉट आहे?
हे हे आता साडेतीन महिन्याचा प्लॉट झाला, अजून चालेल, अजून एक महिना चालेल, एक दीड महिना चालेल.
हा, अजून चालेल का? एक महिना. किती लागेल आता?
ही सात हजार गाडी लावलो,
सात हजार. दीड एकर. एक एकर.
ही दीड एकर.
चालतंय. किती खर्च किती आला होता मग थंडीमध्ये? काय वाटतं,
तर खर्च आला पन्नास साठ हजार
वसूल झाले का नाही?
वसूल झाले ना.
किती निघाले आतापर्यंत काय दीड एकर?
आतापर्यंत एक पुण्यातील शंभर सव्वाशे पेटीने.
एक पुड्यामध्ये किती पुढे झाले?
हा, आता पण झालेच दहा बारा.
चांगला ॲव्हरेज दिलं. पावसाळ्यात होती का नाही त्याच्या अगोदर?
पावसाळ्यात नाही, पावसाळ्यात आले मान होत.
अरे मानव होते का पण?
हा, दीडच फाट्यावर जाणार.
त्याचा माल कुठं नाही आता मग? याच खोरी पाट्यावर.
हा, नाही तर स्टार्टिंग चालू झालं तो वनीला जातो, कारण की हा मार्केट चालू नाही राहतो, वनील मार्केट चालू राहतो.
लाल लाल चाल वणी. हा हा. पावसाळ्यातला असा थोडा कच्चा राहतो ना, पूर्ण लाल करूनच विकते
हा, पावसाळ्यात थोडं कसं पावसाळ्यात नाही चालू होत एवढं,
थंडीमध्ये.
थंडीमध्येच होत. हे टायमाचं प्लॉट चांगलं होतं, नंतरच नाही होत.
चालतंय. नंतर म्हणजे याच्यानंतर.
हा, कारण की उन्हाळ्याचं कसं वातावरण थोडं वेगळं राहतं, हे पट्ट्यात नाही होते, करून पट्ट्यामध्ये होते तांबट, आपल्याकडे नाही होत.
हा, आपल्या इकडे नाही होत बा. थंडीमध्ये चांगले प्लॉट चालतात.
हा,
किती दिवस लागतंय पिकायला हा खुडा एक?
पिकायला हे जमतम दोन महिने
नाही नाही, म्हणजे एक खुडा करायला
हे पुढं करायला सात ते आठ दिवसामध्ये, आठ दिवस केलं तर पुरा लाल होते.
आठ दिवसात पूर्ण लाल होणार.
हा
चालेल. किती वक्कल आहे मग आज गाडी?
हा,
गाडी पिक ट्रॉलीमध्ये किती वक्कल आहे?
दोन वक्कल आहे.
दोन वक्कल. किती कॅरेट बसतात ट्रॉलीत?
टॉयलेट गण बसतात दोनशे आठशे गाठ बसतात.
अडीचशे. कोणत्या गावचे?
गावचा.
चौसाळे.
हा.
चालतं. काय भाव दिलं? पाचशे रुपये. पाचशे दहा. पाचशे सहा रुपये. जबरदस्त माल आहे. कोणती व्हरायटी? विरान. विरांग का विरान? विरान. किती लावेल प्लॉट? हा, एक बिघा. एक बिघ्याचे एवढे कॅरेट आहे. अजून आहे घरी.
साडेपाचशे. सगळा माल असाच आहे का? किती दिवसाचा कुडा झाला म्हणजे गॅप? चौथा तोडा. अं, पाच सहा दिवसानंतर कुठे किती दिवस लागतात?
आठ दिवस.
आठ दिवसानंतर पूर्ण लाल होतो. विराम काय भाव दिला आप्पा?
अं, सहाशे रुपये.
सहाशे रुपये. वीस किलो का?
हा.
वीस किलोचा ना?
हा, वीस किलोचा.
कोणती व्हरायटी?
विरान.
विराम.
हा.
कोणत्या गावचे आहे तुम्ही?
हरण टेकडी.
कोणता?
हरण टेकडी.
हरण टेकडी. किती लागले प्लॉट?
अं, तीन एकर.
कशी परिस्थिती सध्या?
चांगली होराट आहे.
म्हणजे आता प्लॉटची परिस्थिती कशी आहे?
चांगले आहे, फुलबील मस्त आहे.
हा.
यंदाचे चांगले भाव, चांगला भाव आहे बा असा.
दरवर्षी लावता?
दरवर्षी भाव नसता, पण यंदाचे परिसरात चांगला भाव मिळाला म्हणून चांगला मनाला वाटत आहे बा.
हा. खर्च किती झाला तीन एकरला?
खर्च तरी एक लाख झाला असं.
झाला का वसूल नाही?
हा, झाला ना वर्ष.
किती निघाले आतापर्यंत कॅरेट?
आतापर्यंत पाचशे सहाशे झाले.
आता चालू झालाय का?
आता चालू झाला.
कितवा कुठं आहे हा?
आता दुसरा पुढं आहे.
हा ना. हे वीस किलो भरेल का? का जास्त आहे?
हा, भरीन ना. वीस किलोची जास्त भरीन.
मोजून नाही आणते का डायरेक्ट?
हा, मोजून आणली. हा.
चालतंय. किती कॅरेट बसले गाडीमध्ये?
गाडी एकशे साठ.
सिंगल वकल आहे तुमचंच आहे?
एकच वक्कल आहे.
एकशे साठ.
हा.
तीन एकरचे?
हा.
तीन एकर मध्ये तिसरा कुठं आहे ना?
हा. हा.
चालतंय. किती दिवसानंतर कुठले?
आता चार. चार दिवसांनी.
चार दिवस. चार दिवसात पिकता का?
हा, तिकडे आहे.
चालतंय. याच्या अगोदर काय भाव गेले?
त्याच्या अगोदर पाचशे साठ.
चालतंय.
एक नंबर व्यापारी मार्केटमध्ये सातशे रुपयाचा माल आहे तो विरांगचा.
सर्व शेतकरी बंधू आणि सर्वांचे तांबोटे वगैरे आणि आपले काही व्यापारी मित्र. कुठं जातो बाप्पा माल तुमचा?
सुरत.
सुरत. किती किलोची पॅकिंग आहे?
चोवीस किलो.
चोवीस किलो. किती दिवसात पोहोचतो तिकडं सुरतला?
हा,
किती दिवसात पोहोचतो असं?
दसऱ्या दिवसापासून चालू आहे ना.
नाही नाही, पोहोचतो किती दिवसात?
तो काय पाच सहा तास लागते.
पाच सहा तास. आज सकाळ संध्याकाळपर्यंत पोहोचून जातो का?
हा, सकाळी चारचं मार्केट आहे.
काय मार्केट वाढेल का? काय वाटतं?
मग वाढेल ना, एक तारखेपासून अजून वाढेल.
अजून कितीपर्यंत जाईल काय अंदाज?
जाईल सात आठ पर्यंत जाईल.
सातशे आठशे पर्यंत. ओके. फक्त लाल माल घेता का?
हा, फुल कलर माल पाहिजे.
एक्सपोर्ट. धन्यवाद. काय भाव दिला आप्पा?
हा दिला ना साडेतीनशे.
साडेतीनशे. थोडा कच्चा आहे म्हणून भाव कमी झाला का? लालला पूर्ण काय मार्केट चालू आहे सध्या?
चांगला आहे ना, चारशे साडेचारशे चांगला माल.
हा ना, लवकर कुठला का तुम्ही? पिकून द्यायला पाहिजे होता.
हा,
किती किती वाकुड आहे आता चालू हा?
आता आवृत आले जवळजवळ.
शेवट चालू आहे का? कोणती व्हरायटी होती?
योग्य
योगी पस्तीस. किती दिवस चालला प्लॉट?
चालला ना जवळजवळ आता दसऱ्यापासून चालू आहे, सप्टेंबरपासून.
दोन एक दोन एक महिने झाले का?
हा,
किती जाळ्या निघाल्या एकरी ॲव्हरेज?
ॲव्हरेज दोन हजार गाडी.
दोन हजार. चांगलं ॲव्हरेज बसलं. प्लॉट चांगला असेल असं. काय भावाने दिला आतापर्यंत ॲव्हरेज रेट? तीनशे चारशे.
हा, पाचशेच्या पुढून जाईल.
हा ना,
आत्ताच येतो थोडं दिवस झाला.
जास्त लाल माल पहिले चालत असेल.
हो.
चालतंय. नवीन प्लॉट वगैरे काय आहे का नाही?
नाही, आता नाही.
संपले का? उन्हाळी राहते नाही का?
नाही, उन्हाळी नाही चालत.
फ- फक्त हिवाळी आणि पावसाळी. चालतं. किती कॅरेट बसले ट्रॉलीमध्ये?
ट्रॉलीमध्ये साठ कॅरेट बस.
साठ. चालतं. कोणत्या गावचे?
असतो तुम्हाला.
धन्यवाद. काय भाव दिले आप्पा?
हा, भाव नाही माहित मला.
काय भाव दिले? कोणती व्हरायटी? योगी पस्तीस. कोणत्या गावची काय माल आहे? कोणता? किती कॅरेट आहे मग ट्रॉलीत आज? किती कॅरेट आणले?
तेवीस.
तेवीस. चालतं. काय भाव दिला आप्पा? काय भाव दिला? किती?
तीनशे चाळीस.
तीनशे चाळीस. कोणती व्हरायटी?
एकवीस चौऱ्याहत्तरचे आहे.
एकच वक्कल आहे का?
नाही ना, तीन वकल आहे.
तीन वक्कल. तिन्ही एकच व्हरायटी आहे?
हा हा बनवड.
तिन्ही एकच व्हरायटी आहे. कोणत्या गावची? बनवड. किती किलोमीटर पडतं बनवड?
बनवडून इथवर पंधरा पंधरा किलोमीटरचे अंतर आहे. नाही, पंधरा नाही, कमसे कम तरी khorifata, बनवड ते khorifata बारा आहे.
जास्त असं.
तिथून हे बारा ना, मग तेच ना, मग इथून तर हे पाच येईल ना, सतरा किलोमीटरचे अंतर येईल.
फाटा बारा आहे.
हा, वीस एक किलोमीटर बा टोटल.
हा, सरासरी वीस एक किलोमीटर.
चालतं. किती कॅरेट आणले मग गाडीत टोटल?
गाडीमध्ये एकूण एक नंबरचा माल होता सहासष्ट जाळी आणि गोल्टी होती छत्तीस जाळी.
हां.
हा, गोल्टी दीडशे, काही दोनशे रुपये, बाकीचे एकशे वीस रुपये लावली त्यांनी क्वालिटी पाहून.
गोल्टी काय भाव दिली? क्वालिटी बघून.
परत तिथून नाही जर आणखीन बदला होता दहा हजार शंभर रुपये, त्याचा रेट चालू आहे बदल्याचा.
बदलाचा का? जास्त कोणत्या मा व्हरायटीला मार्केट आहे इथं सध्या?
विरान विरान विरानचेला जास्त मार्केट.
विरानला. किती जात आहे टोटल शेवटपर्यंत?
टोटल विरानचं पाचशे, जमतेम साडेपाचशे रुपये एखाद्या वेळेला.
नवीन माल का?
हो, नवीन माल. एखाद्या वेळेला जर कमी असलं ना माल, जर मार्केटमध्ये कमी असेल तर ते एखाद्या वेळेला साडेसहाशे सातशे रुपये जाते.
हम्म.
असे आहे.
मार्केट वाढेल का, काय वाटतंय?
मार्केट वाढायचं काय, सध्याचे वातावरणानुसार मार्केटची पोझिशन राहते.
वातावरण बदललं ते भरोसा नाही, पाऊस वगैरे आला तर मग.
हा, जसं वातावरण बदलल त्या पद्धतीचा भाव राहतो.
किती दिवसाचे प्लॉट आहे सध्या तुमचे?
हा,
प्लॉट किती दिवसात झाला तुमचे?
प्लॉट तरी जमते मग आता हे आता नवीन म्हणजे यांचं चौथा पाचवा कुडा असेल शेतकऱ्यांचा, बाकी यांचा जुन्यांचा चालू आहे, नववा दहावा ते चालू आहे.
हां हां मांगा पुढं प्लॉट आहे. कशी परिस्थिती कशी आहे तिकडं प्लॉटची?
मागं प्लॉट परिस्थिती तशी पाय गेलं तर बऱ्यापैकी आहे मालाची आणखी प्लॉट आहे.
चांगलं आहे बा प्लॉट. गोळा वगैरे झाली थंडीने पानं वगैरे,
हा, पानं बिनं सर्व गोळा काही झालेली नाही.
पण माल वगैरे चांगला आहे.
हा हो, मालबील चांगला आहे ना.
माल चांगला आहे ना?
आता वीरांचं वकल, आता वीरांचा आता तिसरा तोडा चालू आहे एकदा.
हा ना, चालतं. धन्यवाद. काय भाव दिला आप्पा?
दिला नाही आणखी, पण
काय मागता काय?
सहाशे.
सातशे रुपये. कोणती व्हरायटी?
विरांग.
विरांगला तगडं मार्केट आहे बाकीच्या व्हरायटी आहे पेक्षा.
हा मग बाकीच्या व्हरायटीपेक्षा चांगला आहे.
कोणत्या गावचे?
सराट.
कोणतं?
सराट.
कराड, सराड.
सराट.
किती कॅरेट आहे गाडीमध्ये, पिकअप ट्रॉलीमध्ये?
साठ कॅरेट आहे.
सिंगल वकल आहे का?
सिंगल वकल आहे.
किती लावेल आहे प्लॉट?
प्लॉट आहे एखादा एकर.
एक एकर. खर्च किती आला मग एक एकरला?
तरी लाखाच्या पुढे गेला असेल.
किती?
लाख रुपयाचा.
एक लाखाच्या पुढं. परिस्थिती कशी आहे प्लॉटची सध्या मग?
प्लॉट आहे, चांगला आहे तसं.
एकदम टाकाटक.
हा, चांगला आहे.
कितवा कुठं आहे?
हा दुसराच पुढा आहे.
दुसरा आत्ता चालू झाले.
हा, आता चालू आहे.
दुसऱ्याच कुड्यात एवढा माल निघाला.
हा,
पहिल्या कुडाला किती निघाले होते?
पहिले पुढ्याला पंचवीस.
पंचवीस. आणि दुसऱ्या कुड्याला साठ कॅरेट.
साठ आहे.
किती दिवस लागले पिकायला एवढं?
विकायला जवळजवळ बारा बारा तेरा दिवस.
बारा दिवस. मग लो लोड जास्त असेल मग जास्त दिवस पिकायला लागला मग ते.
थंडीच्या याने पण पिकत नाही ना ते. हा, लो लोड लोड बी भरपूर आहे, पण मग वातावरण बी तसं आहे ना.
हां हां थंडीमुळे जास्त पिकत नाही बा लवकर.
हा हा, पिकत.
माल पण कडक आहे.
कडे एकदम कडे.
चालतंय. मित्रांनो, हे होतं खोरी फाट्याचं मार्केट जे की नाशिक जिल्ह्यामध्ये, आणि आज तारीख मित्रांनो पंचवीस डिसेंबर आहे दोन हजार चोवीस, सकाळचे वाजले सात. तर असं परिस्थिती मार्केटची. बाकी व्हरायटीनुसार मा मार्केट चालतंय, प्रा क्वालिटीनुसार मार्केट आहे, म्हणजे भाव वगैरे भेटतोय. तसा विरांग एक व्हरायटी, तिला सगळा टॉपचं मार्केट आहे, जवळजवळ चारशे पाचशे प्लस मार्केट भेटतंय जवळ. जसं नाव माल आहे तसं मार्केटला प्राईस पण आहे. आणि विरांग एक व्हरायटी चांगली सध्या तरी फॉर्मला आहे आणि क्वालिटी पण मालाची चांगली, त्यामुळं मार्केट चांगल्या प्रकारे भेटतंय त्या व्हरायटीला. बाकी अदर व्हरायटी आहे भरपूर आहे, योगी पस्तीस असेल किंवा अजून दुसऱ्या व्हरायटी असेल त्यांना ॲव्हरेज रेट भेटते दोनशे अडीचशे तीनशे या रेंजमध्ये मार्केट आहे. मीडियम माल आहे त्यामुळं असं मार्केट आहे. बाकी बाकी अशी परिस्थिती मार्केटची तुम्ही बघितलं, शेतकऱ्यांचं शेतकऱ्यांचं काय म्हणणं आहे. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.